नमस्कार मंडळी, महिन्याचा शेवट जवळ आला की हातामध्ये फक्त बिल आणि भविष्याची चिंता उरते. पगार येतो पण तो नेमका लगेच कुठे जातो हेच कळत नाही. आपल्या आयुष्यातल्या या रोजच्या आर्थिक संकटाबद्दल जरा सोप्या भाषेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, सध्या आपल्या देशामध्ये महागाई खूप वाढली आहे, जवळपास पाच पॉईंट पाच टक्के ते सात टक्क्यांपर्यंत. हा फक्त आकड्यांची गोष्ट नाही, तर ते आपल्या रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये दिसते. जे सामान आपण दोन हजार वीस मध्ये फक्त पाच हजार रुपयांमध्ये यायचं ते आज आपल्याला सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार रुपये लागतात. पण आज आपला पगार वाढलाय का? तर दुर्दैवाने बहुतेक लोकांचं उत्तर नाही असंच असेल. आपले आई वडील पूर्वी आपल्या पगारातून दहा टक्के पैसे सहज वाचवायचे, पण आज आपल्याला ते शक्य होत नाही. दोन हजार दहा मध्ये लोक शंभर रुपयांपैकी चोवीस रुपये वाचवायचे, पण दोन हजार चोवीस मध्ये ही बचत अठरा पॉईंट चार टक्क्यांपर्यंत खाली आली. म्हणजे आता शंभर रुपयांपैकी फक्त अठरा रुपयेच वाचवले जातात. आणि याचं मुख्य कारण म्हणजे E M I, वाढती महागाई आणि अचानक येणारे खर्च. मुलांची फी, दवाखान्याचा खर्च, विजेचं बिल, पेट्रोलचे दर या सगळ्यांमुळे बचत करणं खूपच कठीण झालं आहे. आज प्रत्येक मध्यमवर्गीय व्यक्तीच्या खिशामध्ये हप्त्यांचा राक्षस आहे. घराचं कर्ज, गाडीचं कर्ज, मुलीच्या शिक्षणाचं कर्ज, क्रेडिट कार्डचं बिल या सगळ्यामुळे त्याला दर महिन्याला भरावं लागतं. आणि उदाहरणार्थ जर तुमचा पगार पस्तीस हजार रुपये असेल आणि तुमचे हप्तेच अठ्ठावीस हजार रुपये असतील तर बचत करायला काहीच उरत नाही. आणि अशातच घरात काही अडचण आली तर माणूस लगेच कर्जात जातो. आई वडिलांच्या आरोग्याचा खर्च, मुलांचं शिक्षण, घराचं भाडं किंवा हप्ते आणि स्वतःच्या भविष्याची सोय हे सगळं एका पगारात सांभाळणं म्हणजे एक रोजचं युद्ध लढण्यासारखंच आहे. आणि ही गोष्ट बातम्यांमध्ये ब्रेकिंग न्यूज नसते, पण तीच आपल्या आयुष्याची खरी ब्रेकिंग लाईफ असते. आणि या सगळ्यांचा कहर म्हणजे ए आय नावाचं नवीन संकट. ए आय फक्त तंत्रज्ञान नाही, तर ते नोकरी खाणारे एक मोठं आव्हान आहे. इन्फोसिस, विप्रो, अमेझॉन यासारख्या अनेक कंपन्यांनी ए आय मुळे अनेक लाखो लोकांना कामावरून कमी केलं. जिथे पूर्वी लोक कॉल सेंटरमध्ये काम करायचे तिथे आता चॅटबॉट काम करतात. ए आय मुळे माणसांची नोकरीबद्दलची चिंता वाढली आणि यावर लगेच पर्याय शोधणं कठीण आहे. सरकार आणि आंतरराष्ट्रीय संस्था सांगतात की आपल्या देशाचा जीडीपी सात पॉईंट दोन टक्क्यांनी वाढतोय. जीडीपी म्हणजे देशात तयार होणाऱ्या वस्तू आणि सेवा यांची एकूण किंमत. पण हा वाढलेला पैसा नेमका कोणाच्या खिशात जातोय हा खरा प्रश्न आहे. आकडेवारीनुसार आपल्या देशातील फक्त दहा टक्के लोकांकडे देशाची सत्याहत्तर टक्के संपत्ती आहे आणि उरलेल्या पन्नास टक्के लोकांकडे तेरा टक्के संपत्ती देखील नाही. आणि याचाच अर्थ असा आहे की देश आर्थिकदृष्ट्या वाढला तरी त्याचा फायदा सगळ्यांना मिळत नाही. सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये महागाई वाढते पण त्याचा पगार मात्र वाढत नाही. पुढील काळामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जगामध्ये मोठी आर्थिक मंदी येऊ शकते असा I am F चा अंदाज आहे आणि याचा फटका भारताला देखील बसू शकतो. मग अशा वेळी आपण नेमकं काय करायला हवं? हे आर्थिक वादळ आपण नेमकं थांबवू शकत नाही, पण स्वतःचा बचाव नक्कीच करू शकतो. आणि यासाठी योग्य आर्थिक नियोजन, आपल्या खर्चावरचं नियंत्रण ठेवणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या स्किल्समध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. मंडळी, तुमचं भविष्य कोणी घडवणार नाही, ते तुम्हालाच घडवावं लागणार आहे. आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आज तुम्ही जितकं शिकाल तितकं कदाचित तुमचं आयुष्य आर्थिक संकटातून वाचेल. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.